विशेष करून महाराष्ट्राला मागे टाकून बिहारने प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमध्ये खूप गती घेतलेली आहे आणि खूप चांगलं काम केलेलं आहे. निश्चित त्यांचं कौतुक आहे. पण आपल्याला इथे नाशिकहून सोनल पटेल जे आहेत, जे जीविका त्यांचा ग्रुप आहे आपला शासनाचा, जे लघु आणि सूक्ष्म जे ग्रामीण भागातले उद्योजक असतात त्यांना एकत्रित करतात आणि ते PMFME योजनेमध्ये देखील त्यांना लाभ होतो. आपण जाणून घेऊया बिहार स्टेटमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे आणि तीही मराठीतून.
नमस्कार, माझं नाव सोनल पटेल आहे आणि मी नाशिकची आहे, बिहारमध्ये काम करते. जीविका BRLPS जे आहे ते 10 लाखापेक्षा जास्त महिलांना रोजगार देतात SHG self help ग्रुपमध्ये. आमचे दोन व्हर्टिकल आहे. मेन व्हर्टिकल आहे नॉन फार्म, ज्याच्यामध्ये जेवढ्या पण बायका काम करतात ते घरात मसाले, लोणचं, बरी, पापड, मग त्याच्यानंतर बेसन, सत्तू, मखाना ते जे बनवतात त्याला आम्ही आता इंटरनॅशनल मार्केटमध्ये घेऊन जातोय. तर आमचं उद्या प्रॉडक्ट लॉन्च आहे, त्यामुळे हा काउंटर पूर्ण एम्प्टी आहे.
तुम्ही काय काय बनवले, काय काय प्रोडक्ट
मखाना, सत्तू, बेसन, त्याच्यानंतर बरी, बरी असते ना, आपण भाजी करतो ते, आणि त्याच्याबरोबर भरपूर प्रोडक्ट्स आहेत तसे तर, पण लोणचं.
इथे पाठीमागे बघू शकतो, झूम करू शकतो.
हो.
पाठीमागे त्याच्यानंतर मॅडम, काय काय ते सांगायचं?
मागे सगळे प्रॉडक्ट्स आहे, मखाना आहे, हनी आहे. आपलं पण प्रॉडक्ट हनी, आपल्याकडे खूप बी कीपर्स आणि फार्मर्स आहे जे
साधारण किती लाभ होतो त्यांना?
PMFMEचा तर ऑफकोर्स 100% लाभ होतो, पण आमच्याकडे वर्ल्ड बँक फंडिंग आहे आणि हो, तर आम्ही
बिहारमध्ये स्पेशली? बिहारमध्ये एवढं का वाढतंय, नेमकं कारण काय?
ऍक्च्युली कसं आहे ना, बिहार जेव्हा डिवाइड झालं तेव्हा सगळ्यात चांगले नॅचरल रिसोर्सेस झारखंडमध्ये गेले.
आता विशेष करून चिराग पासवानजींनी खूप स्टेप घेतलाय चांगला, जे भारताचे कृषी अन्न प्रक्रिया मंत्री महोदय आहेत कॅबिनेटमध्ये आणि बिहारकडे अलीकडे इलेक्शन पण आहेत, विशेष मंडळ पण, मखाना मंडळ पण झालेलं आहे.
हो, ऍब्सोल्युटली. हो.
विशेष काय प्रयत्न आहेत थोडक्यात सांगाल का?
मखाना म्हणजे इंडियामध्ये फक्त बिहारमध्येच मिळतं.
ऑल इंडियामध्ये सुपर फूड म्हणून आहे.
ऑल इंडिया, हो, सुपर फूड आहे आणि इंडियामध्ये मिळतं, पण त्याला आतापर्यंत एवढं प्रमोशन झालं नव्हतं. लोकांना जाणीव होती, पण त्याची युटिलिटी आणि त्याचे जे न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहे ते माहिती नव्हते. आता ऑफकोर्स इंटरनॅशनल मार्केटमुळे आता त्याला खूप चांगलं रिझल्ट मिळालाय आणि आमच्या बरोबर पण जीविका दिदी काम करतात, मग त्यांना आम्ही सपोर्ट करतो. अशा एक्झिबिशन्समध्ये आम्ही पार्टिसिपेट करतो आणि त्यांचे प्रॉडक्ट प्रमोट करतो.
Thank you, thank you.